नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, गुड मॉर्निंग झालेली आहे माझी, तर वाजलेले आहेत 8. आणि मित्रांनो, मी आता निघालो CNG भरायला. बघा, गॅस भरायला चाललो आहे आणि ब्लॉग स्टार्ट केला आहे. बोलो आज चला रेग्युलर ब्लॉग स्टार्ट टाका बा मित्रांनो. ठीक आहे, तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा, आजचा ब्लॉग कसा होणार आहे ते. ठीक आहे, आता मी चाललो आहे गॅस भरायला. गॅस तिथे भरतो मित्रांनो. ठीक आहे, मग तुम्हाला डायरेक्ट भेटतो घरी. ओके, आता मी आहे चाल रस्त्यालाच आहे. रस्त्याला मला लक्षात आलं, चला आज ब्लॉग बनवावा म्हणून मी आज ब्लॉग स्टार्ट केला मित्रांनो. चला आपण भरूया पहिले गॅस, त्याच्यानंतर भेटतो तुम्हाला. ओके गाईज, मी आता पंपावर आलेलो आहे, गॅस भरतोय. हे बघा, गॅस भरतोय रिक्षात. आता कितीची गॅस बसते बघू आपण. नाही काय तू पण आहे का? तू कधीपासून आला? तू दिसत नाही कधी रे. हा दिसतो. हा का? तो कुठे? हेमंत कुठे? हेमंत ना आला? सेकंडला आहे का? किती झाले? 266. ओके, चला पैसे देऊ त्याला पहिले आपण. पहिले हा लॉक लावून घेऊ. चला तर मित्रांनो, गॅस तर भरलेली आहे. पंपाशी आता निघतो आपण डायरेक्ट घरी जायला मित्रांनो. ओके, स्टार्ट करतो. घरी तुम्हाला आज भेटतो. मित्रांनो, गाडी कशासाठी थांबवली माहिती आहे तुम्हाला? तर माझ्या घरी दोन वाघ आहेत, तुम्हाला माहित आहेत ना, त्यांच्यासाठी जरा घ्यायचे खायला बोंबील. सुका बंदर काय काय आहे तुम्हाला दाखवतो. सुका बंदर काय काय आहे, भरपूर बंदर आहे. हे बाबा बोंबील दे मला. हे काय आहे? हे बाबा, हे पाखाट वाटतंय. हे पाखाट ना रे, पाखाट आहे.
ऐक ना, तू वरच्या स्टँडला गाडी चालवतो खालच्या?
डोंबेली आहेत. नाही, आपली साईडवरती असतो मी. हा.
एक झालासारखा पोरगा बघ ना, इको गाडी चालवतो.
मित्रांनो, आणि इथे मच्छी, सर्व मच्छी भेटते तुम्हाला. जी मच्छी पाहिजे ती मच्छी इथे भेटते. सुकट, बोंबील, सुरमई पण भेटते. सुरमई पण आहे सुकलेली. हे काय, हे काय?
ही गोल आहे.
गोल गोल मासा काय? मित्रांनो, पाहिजे ती मच्छी तुम्हाला इथे भेटेल. आणि मी आलोय, माझ्या घरी दोन आहेत ना माझे बोके, त्यांना घ्यायला आलोय बोंबील, कारण त्यांना खायला काय नाही. सुकट बघा, सुकट, सुकट बघा, हे सुकट मला द्यायचं. काहीच बोंबील दाखवतो तुम्हाला, बोंबील. हे बघा बोंबील. जर कोणाला मच्छी घ्यायची असेल तर इथे या नेरळला, चांगली आहे. बोंबल्या घेऊ, बोंबल्या. अरे बोंबल्या बघू आपण कोणकोणते आहेत.
ते तिकडे आहे.
आपल्या कुठे, आपल्या घे, आपण रोज नेतो दररोज.
आपल्या तिकडे आहे, पिशवी स्वस्त आहे.
हा, मला दे मस्त बोंबल्या दे, बोंबल्या घेऊ, कारण 3 दिवसांनी फेरी होते इकडे, कारण गॅस भरायला येईल तेव्हाच माझी फेरी होते. त्याच्यामुळे आता आलोय तर घेऊन जाऊ दे, कारण सगळं संपलेलं आहे, त्यांना खायला काय नाही, कारण त्यांना तेच खायला लागतो. तर दुसरा पण खात नाही ते, डाळ भात खातात कधी कधी, पण कसं आहे त्यांना मी आलो ना मग त्यांना मजा वाटते, काहीतरी खायला घेऊन आलाय असं आहे.
धर मला.
अरे पाव किलो कसे काय झाले दाखव, वजन बिजन कर ना. अरे तू पण माणूस आहे काय?
वजन करायची गरज नाही बाबा.
अरे लोक बघतात तुझी एवढी व्हिडिओ बघतात लोक, याला बिना वाजनाचा देतो करून, काय माणूस आहे का? बोंबील कसे आहेत बोलतो या बोंबील, बोंबील
बोंबील 150 रुपये.
हा 150.
150.
आणि सुकट?
100.
सुकट 100. मोठी का?
बारीक. हा मोठी, मोठी 100, बारीक 80.
ओके. आणि ओके ओके.
हे बघ.
वाकट्या कशा आहेत?
वाकट्या 100 रुपये पाव.
वाकट्या पण आहेत का? वाकट्या कुठे दाखव. एकाच बघू एक दोन. हे बघा मित्रांनो वाकट्या, वाकट्या पण चांगल्या आहेत, मस्त वाकट्या. वाकट्या कशा बोलल्या?
100 रुपये पाव.
100 रुपये पाव. ठीक आहे चालेल. चला मित्रांनो, मी घेतलेले बोंबले आहे बघा, कोणाला घेतला तुम्हाला सांगितलं. तर चला मित्रांनो, यांना पैसे आता करतो, जीपे करतोय, कारण मोबाईल ब्लॉक करतोय ना, बंद करतोय. तर चला आपण निघू. इथे खूप सगळं मिळतोय, तुम्हाला जे पाहिजे ते भेटेल. मांदेली, ढोंबेली आणि हे पापलेट आहे का?
बापरे.
सुकलेले पापलेट मी पहिल्यांदा बघतोय बघा, सुकलेले पापलेट.
हे काय मांदेली ना?
मांदे.
चला मित्रांनो, भेटू आपण. चला घरी आता निघ. चला मित्रांनो, घेतले मच्छी आता. हे बघा, ते पण खुश होतील, त्यांच्यासाठी लागते सर्व ही. इथं लावली. चला आता निघू चला. ही आमच्या माथेरानची एंट्री बघा मित्रांनो. ही आता माथेरानची एंट्री. आणि स्कूल कॉलेज बघा, कॉलेज बघितलं ना आठवण येते शाळेची. चला मित्रांनो, आलेलो आहे. बघा आमचे दोन बघा वाघ. या या, ओके ओके, या या इकडे या. या. त्यांच्यासाठी घेऊन यायला लागतो, काय करणार. ते आमचे डॉन आहेत दोन. अरे कसं खातोय बघ. बघा कसं खातात बघा. चला मित्रांनो, आलो आता फ्रेश होतोय. एक गोष्ट विसरलो, देवाना हार. आज मंगळवार आहे आणि एकविराईचं वार आहे, त्याच्यामुळे आज आमचे दर मंगळवारी हार वेणी लागते, मी तेच विसरलो. ठीक आहे, तो आता फ्रेश होऊन जातो ना, मग देतो पाठवून. नाही पाठवून देतो. ठीक आहे चालेल. बघा आमचं दाखवा देवारा बघा, हे बघा आई साफसफाई करते आता या ना. आई पाणी वत चल, वाचला का? आंघोळ करून घेतो. मित्रांनो असेच मी ब्लॉग बनवत जाईल, फॅमिली ब्लॉग असतात, आपले घरचे ब्लॉग असतात. तर आपला ब्लॉग शेवटपर्यंत बघा मित्रांनो, सपोर्ट करा. आणि आपल्या चॅनलला जो कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझे ब्लॉग जर तुम्हाला आवडत असतील तर आपल्या चॅनलला, आपल्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, आणि शेअर करा मित्रांनो. ठीक आहे, चला पहिले आंघोळ करून घेऊ. आंघोळ तर अजून झाली नाही, आंघोळ करू, नाश्ता करू. तुम्हाला भेटतो आंघोळ झाल्यावरती भेटतो मी. ओके. आले डेंजर आहे. अरे बाबू आता खाल्ला ना, आता झोपतोय. मस्त झोपा ग गाई ग, झोपा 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 झोपा. चला मित्रांनो, आता सर्व झालेलं आहे, पूजा वगैरे झाली आणि आता पहिले नाश्ता करून घेऊ मित्रांनो.
पहिले भाकर खा.
आईने नाश्ता आणलेला आहे. हे बघा काय काय भाजी,
मटर फ्लावर.
मटर फ्लावर आणि भाकरी दिल्या दोन. आता एवढं खायचं पोट भरून, ठीक आहे. आईने आणले.
खाल्ल्याशिवाय ताकद येते का?
हा खाल्ल्याशिवाय काय
ताकद नाही येत, खाल्ली तरच ताकद येते.
खाल्ले ताकद नाही, खाल्ल्याशिवाय ताकद नाही. आता खातोय आणि बघू दुपारी जेवायला मिळायला यायला तर दुपारी जेवायला येईल. ओके, पहिले बघू आपण टेस्ट करून बघू आईने कशी बनवली.
चांगली झाली.
मस्त आले, एक नंबर झाले, मस्त आहे, मस्त आली भाजी. घरची भाजी, घरची हॉटेलचा काय खायचा. चला मित्रांनो, नाश्ता करून घेऊ. चला मित्रांनो, नाश्ता आता करून झालाय. नाश्ता पूर्ण साफ केला बघा, दोन भाकरी खाल्ल्या.
तर चहा घे,
आता आईने चहा आणलाय.
चहा घे,
आता चहा, चहा बघा, चहा बघा, चहा एकदम स्पेशल चहा.
मग कडक होशील मस्त.
हे बघा स्पेशल चहा पिऊन बघू. आईने चहा ठेवलाय, दुधाचा चहा, साई वगैरे टाकून आणले बाई आईने. बघा साई बी टाकून आणले. मस्त चहा. मला असा चहा आवडतो. आई अशीच चहा देते मला रोज. भाकर खाली काय असा चहा देते. कधी कधी मोठा कप असतो याच्यापेक्षा. आता कसं जरा घाई आहे ना. चला मित्रांनो, जाऊन येऊ मंदिरात. आज मंगळवार आहे. बजरंग कोण ए चल चल. Brand brand Om Sai developers, Sajan Patil हा इन्स्टा अकाउंट. या चल चल, डाबा वाजव डाबा. चल चल चल, त्यांना उगी बोला ना तिकडं.
किती तुळस आहे बघा. ही एक तुळस, ही एक तुळस, ही एक तुळस, ही एक तुळस, चार तुळशी आहेत, ही एक झाडी. अशी झाडं लावलेली आहेत मित्रांनो आपण. झाडं मस्त जगलेत बघा. देव आनंदी. रांगोळी. तर चला मित्रांनो, जरा मंदिरात जाऊन येऊ. आणि मी येतो तिकडनं, जरा मंदिरात जाऊन येतो, मंदिरात जाऊन येऊ. आज मंगळवार आहे ना, बजरंगबलीच्या मंदिरात जाऊन येऊ, जरा दर्शन घेऊन येऊ. ओके, तुम्हाला क्लायमेट पण व्ह्यू दाखवतो आमच्या इकडचा कसा व्ह्यू आहे. माथेरानच्या पायथ्याशी आहेत आम्ही. हे ही कोणी डोबरमॅन कोणाची आहे? या ए डोबरमॅन संदीपची. तर चला मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडली तर लाईक करा. आपल्या चॅनल जो कोण असेल तर नवीन असेल तर सबस्क्राईब करा मित्रांनो. ओके मित्रांनो, आमचं मंदिर, महादेवाचं मंदिर बघा, कलसाचं काम पूर्ण झालं आहे, खूप मस्त केलेलं आहे. आणि इथं फेब्रुवारीमध्ये याची प्राणप्रतिष्ठा आहे, पूजा आहे मित्रांनो. तर त्याचा पण ब्लॉग तुम्हाला बघायला भेटेलच. ओके, हे सर्व काल काढून घेतला, तर इथं लेवल करून इथे कार्यक्रम इथे होणार आहे. तर मी ब्लॉग तर काढणारच आहे, तुम्हाला वेळ मिळेल तुम्ही या, मी सांगेलच. एक 4-5 दिवस अगोदर माझा ब्लॉग येईल, तेव्हा मी सांगेल कधी तारीख काय आहे ती. तर तुम्ही सर्वांनी या मित्रांनो. आता जरा दर्शन घेतोय, बजरंग बलीचं दर्शन घेतो मित्रांनो. ओके, बजरंग बलीचं दर्शन घेतोय. हा मंदिर आहे बघा, बघा मंदिर कसं आहे मित्रांनो. पहिले दर्शन घेऊ आपण. बजरंग बली की जय. हे बघा मूर्ता बजरंग बलीची, किती बघा सुंदर आहे.
मित्रांनो दर्शन घेतलेलं आहे. <clears throat> मंदिर बघा किती सुंदर बांधलेलं आहे. हे बघा मारुतीचं मंदिर आहे आणि खूप सुंदर आहे मूर्त मित्रांनो. हे बघा किती सुंदर मूर्त आहे बघा. जय श्रीराम. दर्शन घ्या मित्रांनो, ठीक आहे. आणि बॅक साईडचं बॅकग्राऊंड पण बघा किती सुंदर केलेलं आहे. आणि इथे आरती दिलेली आहे मारुतीची. हे बघा, सत्राणे उड्डाणे हुंकार हंकार वदनी, करी डळमळ भूमंडळ सिंधू जळ गगनी, कडाडिले ब्रह्मांड धोका त्रिभुवनी, सुरवर नर निशाचर त्या झाल्या पळणी. जय देव जय देव जय श्री हनुमंता, तुमचे नि प्रसादे न भिये कृताता. दुमदुमली पाताळे उठिला प्रतिशब्द, थरथरीला धरणीधर मानिला खेद, कडकडीले पर्वत उड्डण उच्छेद, रामे रामदास शक्तीचा बोध. जय देव जय देव जय श्री हनुमंता, तुमचे नि प्रसादे न भिये कृताता. असं दिलेलं आहे. आरती दिलेली आहे आणि खूप सुंदर आहे मित्रांनो. ठीक आहे, आमचं गावातलं मंदिर मारुतीचं. तर चला <clears throat> चलो कामावर, कामावर जाऊ. ब्लॉग शेवटपर्यंत बघा. आपल्या चॅनल जो कोण नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. व्हिडिओ आवडली तर लाईक करा आणि शेअर करा. आणि एकदा व्ह्यू बघा माझ्या गावाकडचा हा व्ह्यू आहे. हा व्ह्यू बघा. आज वातावरण थोडं आज काय खरं नाही, पाऊस येतो काय समजत नाही, पूर्ण जवळ जवळ आलेलं आहे. तर आता मित्रांनो आलेलो हार न्यायला. हार आणि वेणी विसरलो, तुम्हाला माहिती आहे ना मी हार कुठे घेतो माहिती आहे. हे बघा ह्या काकींकडे हार घेतोय.
असं उलटा का दाखव?
मग उलटा दाखवायला लागतो ना, तेव्हा लागला व्यवस्थित येतो.
बॅक कॅमेरा कर.
हा हे बघा हार आहे का रे? अरे
कोण आहे?
कोणी माझे ब्लॉग करतो ना मी, व्हिडिओ असतात ना माझ्या.
हा का?
हा
मला नाही माहिती.
हा एक मोठा.
पण असं उलटा करायला लागतं.
बाकी दोन वेण्या द्या आणि सात हार द्या. सहा हार द्या, सहा वेण्या नाहीत का?
ते नाही ना, आता तुला कचरेच घ्यायला लागेल.
काल न्यायचं विसरलो ना मी. वेण्या नाहीत?
ब्लॉग बनवतो काय?
काय नाव?
SAJAN PATIL_09. मित्रांनो वेण्या तर नाहीत, बनवा ना.
वेण मी नाही पण गजरेच झालो.
कोण आहे का किरण?
चाल झाले ऑर्डर सजवायला लागलो.
अरे देवा, आता वेण्या घ्यायला लागलो, दुसरीकडे जायला लागेल.
गजराचे गजरे.
गाजराने वेण लागतो ना. तुम्ही 6 हारता बनवा. हा मग मी वेण्या घेऊन येतो, तिकडनं जाऊन येतो, वेण्या घेऊन येतो. दोन पाहिजे, दोन.
तेच एक बनवतो.
हा काही वेण्या आपल्याला भेटलेल्या आहेत या काकांकडे आणि इथे आपण आता वेण्या घेतोय. एक बनवतात, एक आहे रेडी. कारण आपल्या घरी वेण्या लागतात ना, आज मंगळवार आहे ना, मंगळवारच्या दिवशी वेण्या लागतात, दोन वेण्या लागतातच. ठीक आहे, वेण्या आपण घेऊ इथे आणि मग आपण जाऊ तिकडे. हा मित्रांनो, हे बघा इथे पण हार मस्त आहेत, गुलाबाचे हार. चला मित्रांनो, भेटतो तुम्हाला नंतर. मित्रांनो काका वेणी बघा कशी बनवतात, तुम्हाला दाखवतो. हे बघा वेणी कशी बनवतात.
कोण आहे?
नाही हो, माझी व्हिडिओ असतात ना. दोन खिली टोकल्यात पुढे आणि मध्ये तार. अरे कुठले तुम्ही?
कोकण.
कोकण. कोकणमध्ये कुठे?
कोकण दोडामार्ग तालुका, सिंधुदुर्ग जिल्हा, दोडामार्ग तालुका,
सिंधुदुर्ग. सिंधुदुर्गातले तुम्ही? लोडामार्ग.
Dodamarg,
हा मित्रांनो, जे काका आहेत ते सिंधुदुर्गात, कोकणातले आहेत.
Goa boundary, Goa boundary, Goa boundary.
Sindhudurg Goa boundary का? गोवा बाउंड्रीवरती राहतात ते. आणि बघा त्यांनी एक छोटासा त्यांचा एक त्यांनी एक शॉप खोललाय, म्हणजे छोटासा एक धंदा त्यांचा हारांचा, आणि खूप मस्त बनवतात. वेणी आपली आता रेडी होते. बघा वेणी कशा पद्धतीने बनवली जाते, शिकून घ्या.
झालं.
चला आपली वेणी पूर्ण झालेली आहे. ठीक आहे मित्रांनो, दोन वेण्या आपण घेतल्या तिथून. 25 रुपये एक वेणी आहे, दोन वेण्या म्हणजे 30 रुपये ॲक्च्युली, कारण फुलांचा खूप रेट वाढलाय.
हा.
तुला गाईज वेण्या तर भेटल्या. आता काकीने हार बनवलेत का नाही काय माहीत. किती झाले? 6 हार बनवले का? ओके, हार तर बनवलेत. आता हार आपण घेऊ आणि आपण निघणार आहे घरी. ट्रॅफिक होतं की त्या काकीचं दुकान कुठे? अंबरनाथ बँकेच्या समोर,
हे बघ सहा.
अंबरनाथ जैन बँक. हे बघा हार बनवले, खूप फास्ट बनवले हो.
आलेले हार वगैरे वेणी वगैरे घेतले, आता आपण निघतोय. Thank you काकी, यांच्याकडून घेतले. Thank you, bye bye. चला मित्रांनो, आता आपण निघू डायरेक्ट घरी. घरी पाठवून द्यायला लागेल कोणाकडे तरी. ओके, कोणाकडे तरी पाठवून द्यायला, कारण आता कुठे लगेच जाणार, मला जायचं ऑफिसला. चला तर मित्रांनो, आत्ताच कामावरून आलोय. ठीक आहे, कामावरून आलो, आता आंघोळ वगैरे धुतो, फ्रेश होतो, तुम्हाला भेटतो मित्रांनो. बघा आता घरात घुसतोय. हे बघा डॉन बाहेरच बसलाय. ए या इकडे एक बसलाय बघ. आता यांना खायला वगैरे टाकायला लागेल. ए काय, चला चला. तर चला मित्रांनो, आंघोळ वगैरे करतो, तुम्हाला भेटतो. आता चालू आहे, खूप दमलोय. आंघोळ वगैरे करून पूजा वगैरे करून तुम्हाला भेटतो मित्रांनो. ओके, चला तर मित्रांनो, जेवायची वेळ झाली आहे. आता तुम्हाला बोललो, कामावरून आलो, फ्रेश झालो, पूजा वगैरे केली, आता जेवतो. जेवणात काय आहे तुम्हाला दाखवतो. आईने जेवण आणलेलं आहे, हे बघा काय, मुगाचा बिरडा, वांगा, बटाटा, त्याच्यामध्ये टोमॅटो टाकलेला आहे. हे बघा, हा मुगाचा बिरडा माझा फेवरेट. आणि इकडे बघा हे आहे खारोडी, हे बघा कोरडाया खारोडी आहे, पापड नाही. इकडे पाणी. आता जेवण घेऊ मित्रांनो. ठीक आहे, जेवतो, तुम्हाला भेटतो. पहिले जेवण तुम्हाला दाखवतो कसं काय हा. कसं झालं दाखवायला लागेल ना. कसं झालंय? बरोबर आहे, मस्त झालंय. चला मित्रांनो, जेवून घेतो आणि तुम्हाला भेटतो मित्रांनो. ओके, जेवू दे, या जेवायला सगळे. चला तर मित्रांनो, ब्लॉग स्टॉप करतो इथेच. जेवण झालं, मस्त जेवण झालं होतं. लवकरच जेवलो, 7:30 झालेत, लवकरच जेवलो, कारण दुपारी जेवायला नव्हतं आलो. तुम्हाला बोललो ना, नाश्ता करतो आणि दुपारी जेवायला यायचं होतं, पण काम निघालं त्याच्यामुळे जेवायला नाही आलो मित्रांनो. ठीक आहे, तर हा ब्लॉग तुम्हाला नक्की आवडेल मित्रांनो. ब्लॉग शेवटपर्यंत बघा हा, आणि आवडला तर लाईक करा. आपल्या चॅनल जो कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. ठीक आहे, तर मित्रांनो आणि चला भेटू अशा पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, good night, take care मित्रांनो, बाय बाय.